नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 30 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करा. मी डायरेक्ट सेलपाथ लर्निंगवरती गेलोय. पहिला प्रश्न आहे माझ्यासमोर, MS एक्सेलमध्ये ग्रोसरी लिस्ट टेम्पलेट उघडण्यासाठी योग्य स्टेप ओळखायची आहे. तर आपल्याला या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. सबमिट बटनावरती आपल्याला टॅप करायचं आहे. तुमच्या मित्राने जाणून घ्यायचं आहे की MS एक्सेलमध्ये डॉलरचे चिन्ह भारतीय चलनात बदलण्यासाठी त्यांनी कोणते चिन्ह वापरावे, योग्य चिन्ह आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला 1 नंबरचाच पर्याय निवडायचा आहे. MS एक्सेलमध्ये करन्सी बदलण्यासाठी तुम्ही खालीलपैकी कोणत्या पर्याय वापरणार, तर 3 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे, the accounting numbers. MS एक्सेलच्या सेलमधील टेक्स्ट इम्लोड करण्यासाठी कोणता पर्याय वापरला जातो, तर या ठिकाणी बी नावाचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे, म्हणजे 4 नंबरचा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. खालीलपैकी कोणती इमेज आपण आपली स्वतःची खरेदी लिस्ट तयार करण्यासाठी वापरत असलेले ग्रोसरी लिस्टचे टेम्पलेट प्रदर्शित करतो, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. अशा पद्धतीनं सेलपाथ लर्निंग आपण कंप्लीट केलंय. आपण जातोय आता नॉलेज चेकवरती. नॉलेज चेकला टॅप आपल्याला करायचं आहे. स्टार्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. पहिला प्रश्न, अकाउंटिंग नंबर फॉर्मॅट खाली डॉलरचे चिन्ह भारतीय रुपयाच्या चिन्हात बदलण्यासाठी कोणता पर्याय निवडणं गरजेचं असतो, या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. किराणा मालाच्या यादीत पुढीलपैकी कोणते घटक तुम्हाला सामान्यतः आढळतात, तर 1 आणि 2 असा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. काही वेळा ग्रोसरी लिस्ट टेम्पलेटमध्ये जर संबंधित सेलमध्ये तपशील भरला तर एकूण रक्कम आपोआपच आल्याचे तुम्हाला आढळेल, म्हणून रकमेच्या सेलमध्ये रिकामी जागा घातल्यामुळे हे घडतंय. तर आपल्याला या ठिकाणी 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तुमचे डॉक्युमेंट PDF export करण्याकरता कोणता पर्याय निवडला पाहिजे, तर या ठिकाणी आपल्याला क्रिएट PDF XPS निवडायला पाहिजे, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ग्रोसरी लिस्ट तयार करण्यासाठी पुढीलपैकी कोणते ॲप्लिकेशन वापरणं शक्य असतं, तर या ठिकाणी 2, 3 आणि 4 नंबरचं ॲप्लिकेशन वापरणं शक्य असतं. 18 ते 70 वर्ष वयोगटातील सर्व भारतीय नागरिक प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचे पात्र आहेत. अगदी बरोबर याचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना अपघाती मृत्यू किंवा डोळे यावय कायमचे अपंगत्व आल्यास कव्हर प्रदान करतं, हे सुद्धा उत्तर बरोबर आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कोणत्या बँकेच्या वेबसाईटला भेट देऊ शकता जिथं ऑनलाईन बँकिंग खातं आहे, हे सुद्धा उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. हा अपघात विमा रुपये त्या रिकाम्या प्रीमियम रकमेवर उपलब्ध आहे 12 प्रतिवर्ष, तर नाममात्र 2 नंबरचा पर्याय निवडायचा होता. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेद्वारे काय कव्हर दिलं जातं, तर 1 ते 2 लाखापर्यंत ते कव्हर दिलं जातं. तर अशा पद्धतीनं आपण नॉलेज चेक चे 10 प्रश्न समजून घेतले. महत्वाच्या प्रश्नाकडे आपण जातोय, गायडेड do it your सेल्फच्या start बटनावरती आपण टॅप करतोय. पहिला प्रश्न घेऊन B14 project component select करायचं आहे आणि त्याला एक सेल स्टाईल द्यायची आहे. पहिल्या प्रश्नासाठी प्रोजेक्ट कॉम्पोनेंट्स म्हणजे B14 select केला आपण, सेलच्या स्टाईलवर गेलो, लिंक सेल नावाची एक स्टाईल इथं द्यायची, त्यावरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. पहिला प्रश्न सॉल्व्ह. C10 मधील हेल्थी टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला स्टँडर्ड ब्ल्यू कलर अप्लाय करायचा आहे, पण ब्ल्यू कलर फिल द्यायचा आहे. तर पहिले हा C आणि हा 10 सिलेक्ट आपण केला, फिल कलरला आपण गेलो, ब्ल्यू कलर आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे, ब्ल्यू कलरला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 3, दाखवण्यात आलेल्या डॉक्युमेंटमध्ये सेल रिसिप्ट टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे आणि फॉन्ट साईज 36 करायची आहे. पहिलं आपल्याला टॉपला जायचं आहे, सेल रिसिप्ट सिलेक्ट करायचं आहे, साईज त्याची 36 एवढी आपल्याला घ्यायची आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 4, दाखवण्यात आलेल्या डॉक्युमेंटमध्ये सेल रिसिप्ट टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे आणि त्याची जी अलाइनमेंट आहे त्याला लेफ्ट करायचं आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. सेल्स रिसिप्ट अलाइन लेफ्टला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 5, दिलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये B8 project status December select करायचं आहे आणि सेंचुरी फॉन्ट आणि बोल्ड करायचं आहे. तर पहिले आपल्याला B8 select करायचं आहे, B8 हा सिलेक्ट केला, त्यानंतर आपण फॉन्टला गेलो, या ठिकाणी आपल्याला सेंचुरी गोटिक असा फॉन्ट घ्यायचा आहे. सेंचुरी गोटिक फॉन्ट घेतल्याच्या नंतर त्याला आपल्याला बोल्ड करायचं आहे आणि बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. 6 नंबरचा प्रश्न आहे, एक्सेलच्या गोल फंक्शन वापरण्यासाठी सेल B7 निवडून प्रारंभ करायचा आहे. त्यानंतर फॉर्म्युला मेनूवर जायचं आहे, ॲटोसम ड्रॉपडाऊन क्लिक करायचं आहे, अवरेज सिलेक्ट करायचं आहे, एंटर दाबायचं आहे, पुढे डेटा मेनूवर जायचं आहे, हॉटअप अनालिसिसला सिलेक्ट करायचं आहे, नंतर गोल 6 सिलेक्ट करायचं आहे, डायलॉग बॉक्समध्ये B7 ला सेट करायचं आहे. आता हा 6 नंबरचा प्रश्न कसा सोडायचा आहे पहिले समजून घेऊ आपण. सगळ्यात महत्त्वाचं पहिले B7 sale select करायचं आहे. B7 select केल्याच्या नंतर डेटाला जायचं, सॉरी फॉर्म्युलाला जायचं आहे. फॉर्म्युला गेल्याच्या नंतर ॲटो समला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी अवरेज आपल्याला वापरायचं आहे, इंटर बटन आपल्याला प्रेस करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जायचं आहे डेटामध्ये. डेटात गेल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी ऑटो अनालिसिसला टॅप करायचं आहे, गोल सिकला टॅप करायचं आहे. आता गोल सिकला टॅप केल्याच्या नंतर इथं तो खाली काय सांगतोय आपल्याला की सेट B7ला सेट सेल, म्हणजे इथं B8 दिसते तर आपल्याला इथं 7 टाईप करायचं आहे. सेट सेलमध्ये B7 आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टू व्हॅल्यूमध्ये 70 इंटर करायचे. टू व्हॅल्यूला आपण 70 इंटर करतोय आणि बाय चेंजिंग सेलमध्ये आपल्याला B6 type करायचे. B6 type केला, ओके बटनावरती टॅप करायचं आहे. असे केल्यावर काही गोल सिकची थोडीशी प्रोसेस होईल स्टेटसची. त्यानंतर याला ओके करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. त्यानंतर आहे 7 नंबरचा प्रश्न, दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये डेटाचे ग्रुप करण्यासाठी कॉलम AB select करा, AB column select करायचं आहे. त्यानंतर डेटाला जायचं आहे, ग्रुपला टॅप करायचं आहे आणि मायनसच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे डेटा किंवा ते दोन कॉलम हाईड झाले, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. 8 नंबरचा प्रश्न आहे, एक्सेलमध्ये डिपार्टमेंटनुसार सब टोटल करण्यासाठी से B1 select करायचं आहे. पहिले B1 select करायचं आहे. B1 select केल्याच्या नंतर होम टॅबला जायचं आहे, सॉर्टला टॅप करायचं आहे, A to Zला टॅप करायचं आहे. हा पहिला सोल्युशन त्यामधला. त्यानंतर काय करायचं तुम्हाला ABC column पूर्ण सिलेक्ट करायचे, तिन्ही पण कॉलम्स. त्यानंतर आपल्याला डेटा टॅबवर जायचं आहे. डेटा टॅबवर गेल्याच्या नंतर नेव्हिगेट करायचं आहे, सब टोटलवर क्लिक करायचं, म्हणजे इथं आपल्याला सब टोटलला क्लिक करायचं आहे. सब टोटलला क्लिक केल्याच्या नंतर ॲट इच रिजन नावाचा पर्याय इथं निवडायचा आहे. ओके बटनावरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे.
9 नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये डेटावर आधीपासून केलेला सब टोटल ऑप्शन रिमूव्ह करायचा आहे. म्हणजे आता रिमूव्ह करण्यासाठी काय करायचं, परत त्यांनी स्टेप सांगितली की ABC select करायचं आहे, डेटावर जायचं आहे, सब टोटलला टॅप करायचं आहे, इथं रिमूव्ह ऑल नावाचं ऑप्शन दिसतोय तुम्हाला, त्या रिमूव्ह ऑलवरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. 10 नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये ग्रुप डेटा अनग्रुप करण्यासाठी कॉलम AB आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. कॉलम AB select करायचा आहे, डेटावर जायचं आहे, अनग्रुपला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण गायडेड do it your सेल्फचे 10 प्रश्न 30 नंबरच्या सेशनमध्ये समजून घेतले. सिम्युलेशनला मी जातोय, स्टार्ट बटनावर क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये सर्चला टॅप आपल्याला करायचं आहे, ग्रोसरी लिस्टला आपल्याला टॅप करायचं आहे आणि क्रिएट बटनाला टॅप. नंबर 2, ह्या रो जे काही खालच्या सिलेक्ट केला त्याला डिलीट करून दाखवायचं, डिलीट, डिलीट सीट रोला टॅप करायचं. इंड एक्झामच्या मदतीने आपण सेल्फपाथ लर्निंग सिम्युलेशन्स एंड केले. सेशन कम्प्लिशनला आपण जातोय. स्टार्ट. पहिला प्रश्न आहे, फ्लॅटबेड आणि पोर्टेबल हे याचे 2 प्रकार आहेत. ऑप्टिकल स्कॅनरचे 2 प्रकार आहे. वास्तवचित्र डॉक्युमेंट किंवा यांना कम्प्युटर जनरेटेड फाईल्स रूपांतरित करण्यासाठी स्कॅनरचा उपयोग केला जातो. याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. फ्लॅटबेड स्कॅनरचा उपयोग करून तुम्ही प्रतिमा किंवा चित्र स्कॅन करू शकत नाही, याचा आन्सर आपल्याला चूक द्यायचं आहे. स्कॅनरच्या सहाय्याने तुम्ही डॉक्युमेंट्स प्रिंट करू शकता, याचं सुद्धा उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं 30 नंबरचं सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 31 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.